शाळा अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आणि प्राथमिक माहिती समोर येत आहे. नुकतीच काही शिक्षक आमदार आणि अंशतः अनुदानित अघोषित त्रुटीपूर्ततामधील शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मंत्रालय स्तरावरती देखील पाठपुरावा सुरू आहे. तर शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार, मंत्रालय स्तरावरील माहितीनुसार 800 कोटीचा जवळपास निधी हा टप्पावाढीकरिता लागतोय आणि त्याकरिता जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव अर्थ खात्याकडून मंजूर होऊन येणाऱ्या जी काही मंत्रिमंडळ बैठक आहे याकरिता तो विषय पाठवला जाईल आणि त्याला मंजुरी घेण्याचे प्रयत्न सुरू आहे, अशी एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. आणि ही जी काही मंत्रिमंडळाची बैठक आहे ही 10 जुलैपूर्वी होऊ शकते अशी देखील प्राथमिक माहिती येते. परंतु आता याआधीसुद्धा अशाच पद्धतीच्या माहिती या येत होत्या. काही शिक्षक आमदारांकडून याआधी देखील सांगण्यात आलेलं होतं की इतिहास घडेल, 30 तारखेला इतिहास घडेल वगैरे. आणि कधी कधी यामध्ये देखील जी या शासन निर्णय जेव्हा निर्गमित होईल त्यावेळेसच ही माहिती जी आहे ती सत्यात उतरली असं देखील एक मतप्रवाह जो आहे तो शिक्षकांकडून समोर येत आहे. त्यामुळे शिक्षकांची जो आत्तापर्यंतचा अनुभव आहे तर यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार की जेव्हा शासन निर्णय या टप्पावाढीनुसार मिळतोय की प्रचलितनुसार हा शासन निर्णय निर्गमित होतोय की काहीच या ठिकाणी शिक्षकांना मिळणार नाही, हे येत्या काळामध्ये सर्व स्पष्ट होईल. कारण आतापर्यंत जी प्राथमिक माहिती समोर येते की जी मंत्रिमंडळ बैठक होईल या मंत्रिमंडळ बैठकमध्ये शिक्षकांना टप्पावाढ दिला जाईल, परंतु तो प्रचलितनुसार ही शिक्षकांकडून मागणी आहे, परंतु तो प्रचलितनुसार मिळतोय की नुसताच टप्पा मिळतोय, दरवर्षी पुन्हा शिक्षकांना आंदोलन करायची गरज पडते का, याच्यामध्ये पुन्हा काही विलंब येतोय, हे मात्र येत्या काळामध्ये सर्व स्पष्ट होईल. जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचा जो शिक्षकांना जो अपेक्षित निर्णय आहे तो मात्र शासन निर्णय आल्यावरतीच समोर.